उटण्याचा सुगंध, रांगोळीचा थाट, दिव्यांची आरास, फराळाचे ताट, फटाक्यांची आतिषबाजी, आनंदाची लाट, नूतन वर्षाची चाहूल, दिवाळी पहाट. शुभ दीपावली. आमच्या समस्त दर्शकांना, मित्रवर्य व स्नेही, आप्तेष्ट व जाहिरातदारांना मनापासून शुभ दीपावली. दीपोत्सव, वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीज सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Sai News 24, we love Shirdi, TV creation team Shirdi, तसेच तेजस वसगाडेकर, साहिल शेख, सुवर्णाताई ताकटे, प्रशांत अग्रवाल.